भावांनो, पहिले हे वाच. जय महाराष्ट्र भावांनो, तर मी आहे महाराष्ट्राचा गेमर Ommi one R. तर भावांनो, हा माझा सबस्क्रायबर आहे जो मला माझ्याकडून गिफ्ट मागत होता. मला पण भरपूर वाईट वाटला, कारण की मी पण गरीबच आहे भावांनो, जास्त काय श्रीमंत वगैरे नाही, म्हणजे श्रीमंत नाहीतच. मला नाही का यूट्यूबमध्ये करिअर बनवायचं आहे भावांनो. तर मी नाही का आपला मराठी कंटेंटमध्ये यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो भावांनो, डेली टाकत असतो. तर हा माझा सबस्क्रायबर आहे, तुम्हाला मागं पण एक दोनदा सांगितलं वाटतं बहुतेक यानं. भावांनो, माझ्याकडं पैसे वगैरे नाही राहत. मी जे माझे नाही का आता आपण जे आपण इतर खर्च करतो त्याच्यामधून पैसे वाचून नाही का टॉपअप करतो भावांनो, कारण की व्ह्यूजला नाही का फक्त तो पैसे किती घालतोय एवढंच फरक पडतो भावांनो. हे नाही बघत की त्याला किती मेहनत करतोय, त्याला कोणी सपोर्ट पण नाही करत आहे, घरचे पण सपोर्ट नाही करत भावांनो. तर भावांनो, बस एवढं सांगू इच्छितो. जय शिवराय.